अव चित्रलेखा, अय चित्रलेखा, चित्रलेखा, काय करून राहिली हो चित्रलेखा? या, काय करू, कामं करून राहिली होती घरात. या या बापा, तुम्ही तर लय खुश दिसून राहिले आज. काय गोड आहे बापा, एवढी खुशी चेहऱ्यावर मावून नाही राहिली तुमच्या. <laughs> हो, खुशच आहो मी चित्रलेखा, आज लय खुश आहो मी. असं वाटते की नाचू का काय करू. माय बाई, नाचा वाटते का लगे तुम्हाला? नाचा ना माय बाई, मग नाचा ना. मी तर म्हणतो पायात घुंगरू बांधून नाचा. कोण रोखलं माय तुम्हाला? नाचा वाटते तर नाचा. <laughs> मायाबत चालला असतं तर ते बी केलं असतं चित्रलेखा म्या. पण एवढी खुशी कायची आहे मोठ्या बाई तुम्हाला? हा जाऊ बाई, एवढी खुशी कायची आहे म्हटलं, त्याचं कारण तर सांगा म्हटलं मला. एवढी खुश खुश झाल्या तुम्ही तर कायची खुशी आहे तुम्हाला एवढी? अव चित्रलेखा, तू आजी होऊन राहिली, आजी, लाईनी आजी. <laughs> आणि मी मोठी आजी. आजी होऊन राहिली, आजी होऊन राहिली म्हणजे प्रियाले दिवस गेले की काय? <laughs> हो चित्रलेखा, त्या बरोबर ओळखलं, आपली प्रिया आई होऊन राहिली म्हणून एवढी खुश आम्ही. त्या सासूबाईचा आताच फोन आला होता मला. तुला सांगितलं नाही का शुभम? शुभमच्याच तर फोनवर आला होता व, त्याला सांगितलं नाही. असं तो कायले सांगते मले, तू गेला ड्युटीवर असं, म्हणून तुम्ही एवढ्या खुश आहात नाही? मग काय चालल्या वाटते तिच्या घरी नाही? हो चित्रलेखा, कशी गोष्ट करून राहिली तू. जाच लागीन, माझ्या पोरीचं पहिलं लेकरू आहे ना. हा जाच लागीन, मग आताच निघतो म्हटलं. असं असं, कामच काय दुसरं. हो काय, जा ना मग जा. हाय की नाही चित्रलेखा खुशीची गोष्ट? तुला नाही झाली का हो खुशी? आ मले? हो मग नाही तर काय, झाली ना खुशी. मग काय खुशी का असं लिहिलं का माझ्या चेहऱ्यावर? झाली की नाही झाली तर झाली, मला बी खुशी झाली. जा ना मग जा, गाडी गिडी हुकीन तुमची, जा. हो अहो, मी म्हटलं उमाकांतले सांगतो, उमाकांत लय खुश झाले असते. आबा होऊन राहिले ना ते. उमाकांत नाहीत का घरी? नाही, ते घरी नाही येत, येत बी नाही संध्याकाळी लोक ते. त्याची कुठे वाट पाहत बसता? जा, मी देईन त्याला सांगून. नाही व, वाट नाही पाहत त्याची आता. आले असते घरी तर मग असते हजार तर सांगितलं असतं. आणि जातो आता. आणि तू सांगून देशीलच म्हणा तसं. हा <laughs> सांगून देजो. पण त्याच्या चेहऱ्यावरची खुशी माझ्या डोळ्यानं पाहिली असती तर अलगच झालं असतं. पण जाऊ दे आता, मी गाडी हुकीन, मी जातो आता. हा हो हो, जा. मला कायची होईन खुशी, त्या प्रियटली लेकरू होऊन राहिला, मला काय घेणं देणं आहे तिचं. येतो व चित्रलेखा, लक्ष ठेवतो माझ्या घरावर. आता जाऊ बाई, त्या घरात आहेच काय तुमच्या? दोन टपरं आहेत त्याच्यात, त्याच्यावर लक्ष ठेवजो लक्ष ठेवजो करता. हां, आणि दरवाजा असा आहे त्या तुमच्या त्या झोपडीचा, एक लात मारली तर पडते तो. त्याच्यात काय लक्ष ठेवावं लागते? <laughs> तुम्ही बिना मोठ्या बाई, मजाकीच आहे बाई.
आ हो, दोन टपरच आहेत त्याच्यात, पण तरी लक्ष ठेवजो म्हटलं आता. हो, ठेवतो ना लक्ष. आता काय 6 महिने पोरीच्या घरी राहता काय? 6 आणि 9 महिने माय बाई, म्हणजे आता का लेकरू झाल्यावर सांग का डायरेक्ट? नाही व चित्रलेखा, कशी बोलतो व? फक्त भेट घेऊन येतो तिची. 9 महिने कायले मी तिच्या घरी राहू? काही बी आपलं चांगलं दिसते का जवळच्या घरी राहा ना 9 महिने? काही बोलतो. तिचं तर पहिलं बाळात पण आहे तिथं, तिला तर इकडे आणा लागेल आपल्या घरी, तू तिकडे म्हणतो. आत्ता माय, इथं आणून काय करता तिले? इथं कोण करीन तिचं? हा, तुमच्या जनात काही होत नाही, इथं कोण करीन तिचं? तिच्याच घरी बरी आहे ते. इकडे इकडे नका आणू तिले. इकडे आणा सासूला म्हणू नका तिच्या, तिकडेच ठेवा तिले. लागलं तुम्ही राहा तिकडे 9 महिने तिची सेवा करायला. इकडे नका आणू धतिंग ते आमच्या भोवती आणून आमच्या भोवती लावून दिसान सगळं ते. हे करावं लागते आणि ते करावं लागते. नाही हो माय, मी इकडे काय रे म्हणून माय स्वतःहून तिला आणायचं काय सोय आहे माया माई. पाहिजे आता काय करायचं तर. तू नको घेऊ टेन्शन, त्या भोवती नाही लावत मी धतिंग. तिचं घर लय साजरं आहे. मग ती सासू पाठवते की नाही पाठवत, मी आपल्या मनानं म्हटलं तुले. असं काय नाही पाठवत तर फारच चांगलं बरं. तिथे ते लेकरू त्याच्या घरी काय करता इथं आणून जवायचं पोरण हरामखोर. आता आता चित्रलेखा, झाले नाही वा अजून ते, त्याला हरामखोरही म्हणतं. बरं माय बाई, येतो माय मग मी. सांगजो उमाकांतले तेवढं हा. हो ना माय बाई व जाऊ बाई, सांगतो ना, सांगीन नाही तर काय मी.
अरे वहिनी, कुकडे?
आता माय देवा देवा, माणूस कुकून टपकला काय माहित नाही बाई. सांग आता, मी म्हटलं जाईन तर बरी जाते म्हटलं तर कायलाच फालतू येईल माहीत पडली की भले हरीक करतात त्या प्रियटलीचा. आता काय माहीत काय करते आबा, आता किती हरीक करते त्या प्रियटलीचा तर कुणाला काय माहीत बाई. हा माणूस मला टपकला. 5 मिनिटं तर लेट झाला असता तर काय बिघडलं असतं का याचं? 5 मिनिटं उशिरा आला असता तर ही उडगी निघून चालली गेली असती. आता उमाकांत <laughs> आले का तुम्ही? तुमचीच वाट पाहून राहिली होती मी. तुमची वाट पाहिली पाहिली, शेवटी चालली होती. प्रियाच्या घरी चालली ना मी, प्रियाच्या घरी.
अरे वहिनी, लय खुश दिसून राहिल्या तुम्ही तर. हा, लय खुश दिसून राहिल्या. अन असं अचानक कशा काय चालल्या प्रियाबाईच्या घरी? काही कार्यक्रम गिरक्रम काय गिरिक्रम आहे काय? हा, अचानक चालल्या, काही कार्यक्रम आहे का म्हटलं?
नाही, कार्यक्रम नाही आहे. तिच्या भेटीला चालली ना, भेटीले.
अरे, भेटले कसं काय अचानक?
<laughs> आता काय, अव तुम्ही आबा होऊन राहिले आणि मी आजी होऊन राहिली, म्हणून चालल्या जाऊ बाई प्रियाच्या भेटीले.
आ हो, काय सांगू राहिली चित्रलेखा तू? तू आजी होऊन राहिली, मी आबा होऊन राहिलो, म्हणजे आपली प्रियाबाई रे असं काय? अरे बाप रे बाप रे बाप, मी आबा होऊन राहिलो. <laughs> अरे बाप रे वहिनी, म्हणून चालल्या काय तुम्ही? चित्रलेखा, मग आपणही चाल ना. हा, वहिनी संग आपणही चाल, आपली काम आहे.
वाटलंच होतं मला ह्या माणूस म्हणीन आपण चाल आपण चाल, हरक्या वानाचा हरकी. आपलं काय काम आहे हो? म्हणजे आपण काय आता चांगलं लागते काय? जाऊ द्या ना जाऊ बाईले, मग जाऊ आपण भेटीले. हो उमाकांत, पहिले मी जाऊन येतो ना, मग या तुम्ही दोघं जण मागून.
काय रे, संग मग गेलो असतो, संग मग आलो असतो.
नाही हो, जाऊ ना आपण मग स्पेशल. जाऊ द्या ना पहिले जाऊ बाई, जाऊ बाईले एकदम नसते हे करत काही. 3 महिन्याला कोणाला सांगतही नसतात, पण ते सासूला कसं काय सांगितलं काय नाही 3 महिन्याच्या पहिलेच येईल.
असं आहे का ते? बरं बरं वहिनी, मग तुम्ही जाऊन या.
नाही हो चित्रलेखा, कोणाला काय ले, घरच्या घरच्याला सांगितलं तिच्या सासून. जातो ना मग, मी जातो, मग मी फोन करीन, मग तुम्ही दोघं जण चालले या. हो, आम्ही रिकामं जाऊ मागा हिंडायला तुमच्या. आ हो हो, येऊ ना, येऊ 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 येऊ. नाही मग काय तर प्रियाच्या भेटीला याच लागेल आम्हाला. आम्हालाच काय पोरगी आहे, तेच आमची पोरगी. येतो मग उमाकांत हा.
वहिनी वहिनी, काय वहिनी, मला पहिले फोन केला असता मी डब्बा नसता आणला का पेढ्याचा? आता थांबता का मी आणू का पेढे? नाही तर आणतो पेढे, तिच्या घरी खाली हात नका जाऊ तसं.
माय बाई, काय करा बाई या माणसाचं खरं ना, काय नाही बाई हरका माणूस नेते का सगळं लुटून भाऊजाईले भाऊजाईच्या पोरीले पेढे आणायला होती म्हणते. अजून लेकरू नाही झालं आणि बकरू नाही झालं आणि पेढे वाटते लगे शायन्या वानाचा. नाही, राहू द्या ना आता, राहू द्या. मग तुम्ही येसान की नाही तेव्हा आणजा पेढे.
बरं बरं वहिनी, असं म्हणता काय? बरं बरं. अरे वहिनी थांबा थांबा, तुम्हाला गाडीत बसून देतो ना मी, थांबा.
राहू द्या ना उमाकांत, राहू द्या, जातो मी.
अरे नाही नाही वहिनी, थांबा थांबा, बसून देतो ना मी.
हो जाय संग जाय. पाय, चालला भाऊजीच्या मांग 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 मांग, शेपट्या शेपट्या वानाचा. काय गरज, बसून देतो गाडीत आणि पेढे घेऊन देतो किलो 2 किलो चांगल्या संगतीच्या. हा चालला, ते नाही नाही म्हणून राहिली तरी चालला. बोला ना बाई, हा माणूस हरक्या आहे, हरक्या वानाचा, शायन्या तोंडाचा, आणि बिना मानाचा आहे आणि बिना मानाचा. चालला वहिनी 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 वहिनी. पुतणी वय ना तुझी, पुतणी वय ना ते पोरगी वय का तुझी? एवढा खुश राहिला तू तर हुंगत नाही तुला ती पुतणी. चालला पिया पिया करत तिली. आज प्रियाची आई येऊन राहिल्या. इन बाई, इन बाई येऊन राहिल्या आज पोरीच्या भेटीले.
असं असं सांगितलं ना तिच्या आईले, बरं केलं बरं केलं. हा मग मंगेशले घरी ठेवायचं असतं, मंगेशले नाही तर योगेशले घ्यायला गेले असते पोरं इन बाईले.
हो ना, पण मंगेश तर घरी राहणं होतच नाही आणि योगेशले योगेशचं हे जमत नाही म्हणे, या हप्त्यात लय सुट्ट्या सुट्ट्या लागल्या म्हणे, दोन्ही पोरं नाही म्हणत. मग आता तुम्ही तर काही जासान नाही इन बाईले घ्यायले, मग आता आपण येतील मना मनानं.
नाही नाही, काही बोलते काय गंगा, मी कसा काय जाऊ इनबाईले आणायले? चांगलं लागते का ते इनबाईले आणायला जाणं? काही बोलतं, आपल्या मनानच लावत राहतो.
तेच म्हटलं मी, नाही गेले असते तर काही फरक नसता पडला. बहीणच वय तुमची, इन म्हणजे बहीणच असते. काय होते, गेले तर गेले.
अरे नाही नाही, मी नाही जात. बहीण आहे ना, त्यांना बहीण येते, पण चांगलं नाही लागत ते. खेड्यागावात राहतो आपण, लोक काय म्हणतील? मी नाही जात. आणि ते बाई येते का माया संग? काही बोलता आपलं मनानं.
बरं, राहू द्या मग, तुमची मर्जी.
त्या प्रियाच्या खाण्यापिण्याकडे जरा लक्ष देत जाय. ते नाश्ता पाणी केला की नाही त्या पोरीनं? हा, लक्ष देत जाय जरा त्या पोरीच्या खाण्यापिण्याकडे. खाते नाही खात, कमजोरी येऊन जाईन त्या पोरीले. गप्पाच नको मारत जाऊ, जरा तिला कामं बी करू लागत जाय जरा. आता दोन दिवस झाली ते पोरगी, आता लोक त्या पोरीनं सगळं एकटीनं केलं बिचारीनं. आता तरी तिला करू लागत जाय कामं धंदे जराशी. हा, का शेवटच्या दिवसाला कामं करायला लावता काय तिले? ते नुसतं गप्पाच मारायला राहत नाही ना बाया संग.
तुम्हाला काय अशी अशी सासू दिसतो का हो, सासरच करणारी? हा, तुमच्याही पहिले काळजी आहे म्हटलं मला प्रियाची. विचारून घ्या म्हटलं तुमच्या सुनीले कशाची कमी आहे का म्हटलं, खाया प्यायची कोणती काही. आणि कामाचं बी मी काही तिच्या एकटीवर कामं टाकत नसतो. ते ते पुढे पुढे करते म्हणून, नाही मी तिला तेवढे बी करू नको म्हणतो. प्रिया, अय प्रिया, इकडे ये प्रिया. हा, काय आई, काय तुम्ही बोलावलं ना मला?
हा प्रिया बाई, जरा कामात नको राहत जाऊ, दिवसभर कामातच नको राहत जाऊ, जरा खाया प्याकडे लक्ष दे. ते सासूले काय आहे, ते सासूले जरा कामं सांगत जाय, तिला जरा कामं करू देत जाय. फारच फार 2 किलो वजन कमी झालं तर चांगलंच आहे. 9 महिन्यात तिचं बसूनच राहते ते नाही तर.
<laughs> नाही बाबा नाही, तसं काही नाही. आई करू लागतात मला कामं, पण मीच नाही सांगत आईले कामं. जोपर्यंत होती तोपर्यंत करते बाबा मी. ज्या दिवशी नाही झालं त्या दिवशी आहेतच आई. बाबा पा पा तर तुमची सून काय म्हणते तर. सांग बाई त्या बाबाले सांग. त्या बाबाला तर वाटते की मी सासरच करतो का तुले. ते नाश्ता पाणी केलं की नाही वा प्रिया? प्रिया नशीन केलं तर आनंद सांबार इथं बसून खाय चांगल्या थंड याच्यात. नाही आई, नाश्ता करून घेतला मी. तुम्हाला म्हटलं करा, तुम्ही नाही म्हणत होत्या, मी करून घेतला. यांचा टिफिन दिला आणि दादाचा यायचा तेव्हाच नाश्ता करून घेतला मी. मला भूकच लागते, मला गोळी घ्यायला लागते नाही एक वॉमिटिंगची, तर आधी जेवणाच्या आधी तर नाश्त्याच्या आधी घ्यावं लागते, तर ते आधी पहिले नाश्ता केला, मग ते गोळी घेतली. त्या गोळ्या गिळ्या पद्धतशीर बराबर घे. हां, गोळ्या नको चुकू. नाश्ता जेव्हा लागलं तेव्हा जेवण, जेव्हा लागलं तेव्हा काही खा वाटलं तेव्हा खाऊन घेत जाय. आणि ती आई येऊन राहिली होती ना बा प्रिया, काही फोन गिनी नाही ती आईपाशी, तर आता कसं काय समजीन ती आई आली की नाही आली? आता येतेच आई. कसं आई जेव्हा बसली होती की नाही तेव्हा काकाचा फोन आला होता मला. मग माझ्या माहेरवरून यायला 1.5 घंटा 2 घंटे लागतात आई, तर आता 2.25 घंटे होऊन राहिले, आता येतेच म्हणजे. असं असा हिशोब लावतो तू नाही? असं असं तेच तर म्हटलं फोन नाही काही नाही. हा, प्रिया <laughs> आई आली का तू? अरे बापरे आई, लय वेळची वाट पाहू राहिली ती मी. काकानं बसून दिलं त्यावेळेस फोन लावला होता काकानं. तेच तर म्हटलं आई अजून आली कशी नाही. या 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 येईन बाई या, लय वेळची वाट पाहू राहिला तुमची, या. हो ना बाई. हा नमस्कार नमस्कार बाई बा.
नमस्कार बाई, नमस्कार. या या. आज कोणी घरी नाही रे बाई, पोराला सुट्टीच नाही राहिली आज, नाही तर तुम्हाला घ्यायला आले असते पोरं.
आली ना, आली भाऊ, मी आली, आली मी. काही मला घ्यायला या लागत नाही. माहित आहे ना आता मला, तीन चार वेळा आली की नाही मी लग्न झाल्यापासून माहित आहे सगळं. हा, ये आई, ये ये घरात ये, हात पाय गीत पाय धुई. हो नाही प्रिया, आई रे घरात हात पाय गीत पाय धुई, चहा मांड. हो हो, ये आई.